Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. एक चव्हाण सिस्टर गाडी चालवते, एक चव्हाण सिस्टर मागे बसलेली आहे ॲज युजल पॅसेंजर प्रिन्सेस. इथे पण पॅसेंजर प्रिन्सेस मी असू शकते ना? ए बाबा, बॉल बॅट बॉल मारायची फिरायची. किती एक्साइटेड झालं त्यांना कळालं ब्लॉग येते. तर सगळे पुढे पोचलेले आहेत घरचे, कारण की आज आहे बांगड्या भरायचा कार्यक्रम म्हणून. आणि माझी मेहंदी बघा रंगलेली आहे फायनली. मी एवढ्या लगेच रिमूव्ह केली, म्हणजे पाण्यात हात घातला, त्यामुळे मेहंदी लगेच धुतली, त्याच्यामुळे कलर मला वाटलं नाही येणार, पण आलेला आहे. आणि आता चला, सगळे आलेत फॅमिली, जाऊया भेटूया. आणि इथे बघू शकता मी ही चेन वेअर केलेली आहे, जी दिवाळीत घेतलेली. छान वाटते कसं, मला तर छान वाटते, तुम्हाला कशी वाटते ते कॉमेंट करून सांगा. चला, परी आणि मामाने मॅचिंग मॅचिंग केलंय, yellow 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 yellow
Yellow yellow dirty fellow.
चला मध्ये जाऊया. ओ my God, Jayashree मावशी.
लावताना
हे उजड
ये पिंकी झालं माझं आरती करून. ती बघ शूट करते.
झालं आरती करून.
चष्मा का
काय फुलं बसून
चष्मा काढायचा.
सगळे सगळे चष्मा.
इकडे मामी आहे, पिंक पिंक.
हा सोन्याची मध्ये
अर्णव कुठे?
लाईट एवढीच आहे.
एकच आहे.
डिस्कशन डिस्कशन. आई कशी आहे?
काढशील ना तो मग जाऊ दे, काय नाही.
पण तू काढ्या पण तिला सांगितलेलं चार घे.
वेगवेगळं असं डिस्कशन असतं
हा, दोन पाहिजे होते.
फर्स्ट टाइम बघते.
हे ना, फर्स्ट टाइम बघते मी. मी बघितलंय
असा होऊ दे,
नाही, पिऊ पिंकी मावशीच बघितलंय मी.
मी पण होती तेव्हा, पण मला काहीच लक्षात नाही.
एवढीशी होती छकुली. छकुली एवढीशी होती.
लहानपणीचं मला काहीच नाही. माझा फोटो आहे मावशीकडे आहे ना, माझा फोटो आहे लहानपणीचा. मी हळद लावायला देत नव्हते ना, असा माझा फोटो आहे रडका.
तो दा- घेऊन दाखवू आम्ही एक व्हिडिओ मध्ये.
कारण मी मला पण नाही माहिती पिंकी मावशीच्या लग्नात.
असा दिसेल चुडा.
लूज आहेत का?
कोणाला?
तुला टाईट नको.
पण ह्या बांगडी बरोबर घ्यायला लागणार ना.
अरे तिला सांगून सांगून दम दे रे.
लूज आहे.
ती व्हिडिओ वाली कुठे गेली?
तिला आज शाळेत नाही सोडायला पाहिजे होती. डायरेक्ट तिला बोलले आज तिला दोन दिवस अभ्यास करू दे आणि सोमवारपासून
एकदम छान दिसते.
गोल्डन.
खूप छान दिसते.
किती भरले ते आता?
दीड.
दीड.
ह्याच्यात एवढंच डिझाईन.
हा, अकरा. आता याच्यात
ह्याच्यात एकवीस चालू. आता नाही.
स्क्रूचे आहेत ना मामी, मग घालू शकतात ना पाठी, तरी पण चांगले वाटतील घातले तर पुढे.
तेच ना, पुढे छान वाटतात त्या.
तरी पण चांगले वाटतील. पुढेच घालत.
या या. ए, परीला होतं.
काय?
वा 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 या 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 या.
या.
जरा कसला मला दिला?
तो तिथे ताईकडे दे.
मला दिसत नाही, मी चष्मा तिथे ठेवला, मला डिझाईनच दिसत नाही.
कुठे ठेवलास?
हा बघ.
ये मामा.
कसं वाटतं?
चला, सगळ्यांच्या पाय पड.
आता हेच करायचं.
आई वडिलांच्या आई वडिलांच्या पहिला पड.
आईला आई
आईच्या वडिलांच्या पहिला पाया पड. एवढा चुका पडलाय.
पटापट घ्या ना आता भरून. बसा.
त्या मनाने कशा बसतील? तू ब- ब- बोलायला पाहिजे.
मी कशाला बोलायला पाहिजे? बसा बसा, तुम्ही सुरुवात करा. राजा.
मोठे पासून सुरुवात.
हा, राजा बस.
सगळं मोठा वाटा घेते, मोठी मोठा वाटा घेते.
त्या वहीतल्या पण भरायला. ए, त्या पिऊच्या बांगड्या घे, त्या पा- बांगड्या घे पिऊच्या.
कुठे हे घेताय ना?
ये ग्रीन, ये ग्रीन की वो ग्रीन, ये कितना कंफ्यूजन ग्रीन है.
हे लय डार्क आहे.
काहीच समजत नाही.
अशी ते माहिती ती ग्रीन वाली असते ना बांगडी.
कलर्स. ये ग्रीन फ्लैग, वो ग्रीन फ्लैग की वो ग्रीन फ्लैग, कौन सा चाहिए बोलो जल्दी जल्दी. ते काका वैतागले.
हे घ्या.
काका वैतागले.
त्यांचं कामच आहे एनिवेज, ते का वैतागते.
जाऊ दे, भरा या.
मला त्यातल्या भरा.
कशातल्या? ह्याच्यातल्या ना? हा.
ऍक्च्युली साडी अशी आहे माझी.
हा, मग तशाच
मग तशी आहे, मग तशीच बरं ना.
पण ते कायमच्या ठेवायचे आहेत ना.
कायमच्या म्हणजे घाल ना त्यातल्या.
कायमच्या म्हणजे भाई, एवढं विचार.
सोन्याची कुठे आहे?
ही काय, ही बघा ह्याच्यावर.
सोनल करते का एवढा विचार? हो. मी नाही करत.
त्याच्यावर दिसतं.
मैं नहीं हूँ ऐसी.
ते करा ना, सेट करा पहिला सेट करा.
जो पसंद है वो क्विकली रहता है मेरा.
मी पण काढणार आहे आणि नंतर घालणार आहे. मला त्या बांगड्या घालून काम कशी
नाही, माझं काही नाही होत. मला सवय आहे.
मला वॉच पण नाही चांगलं.
मी घालते, मला आवडतं.
कारण मला आवड, मेन म्हणजे मला आवडतात बांगड्या घालायला खूप.
कडे आवडतात अशी मोठी मोठी गोळी.
खूप आवडतात.
खायला आता कुरमुरा कसा पोराच्या हातात नाही, दात असा वरती आलाय.
मी वेगळेच सेट आहे.
आपण खायला गेलं ना तर त्याला फटका लागला.
बॉटल घे.
देखो कितना प्यार है, देखो, इसने पहला निकाला, बाद में मैंने निकाला, तभी भी प्यार देखो उस पापा का.
काय मी म्हणू? हा, तू तुमची चॉईस आहे. मला आवडलं का म्हणून मी तुम्हाला तो सांगितलं. मी त्याच भरते नेहमी, त्यात त्याशिवाय मी दुसरी बांगडी भरत.
कुठली?
बबन मामा नाही आला?
हीच आवडते मला. त्या काय हातात जास्त
नाही.
हे येत नाही.
मस्त.
दोन दोन.
चला, नेक्स्ट नंबर.
नेक्स्ट नंबर, आ जाओ.
आतमध्ये गेला माहित पडेल किती ढिल्ला आहे ते. ढिल्ल नको, एवढं ढिल्ल वाटतंय.
निघणारच नाही बांगडी मग.
निघेल, साबणाने काढीन ना मी.
हे असंच माझं पण होतं.
हा, ह्या साबणाने निघती.
मग एवढीच आहे ना, याच्यापेक्षा छोटी किती निघणार?
एवढं घालू?
दोन सातशेच घ्यायला लागणार.
तुम्हाला ह्या नाही ना घालायचे.
इतना कन्फ्युजन.
काढायचे.
त्यांना दुसऱ्या पण दिवशी घालायचे असतात, आता नाही.
साबणाने काढते. नाही होत आहे ही. माझी साईज तिला बरोबर होते.
ए जा.
नाही विसरली रे बाबा.
त्यांनी आठवण केली होती.
नाही, मी मावशीशी बोलत होते.
हा, तुम्ही घालत नाही ना.
हा, मी पण नाही बघितलंय. मस्त वाटतंय.
माझ्या लग्नात नाही भरला तर पहिल्यांदाच भरला.
मावशीचा फर्स्ट टाइम आहे. मग तुझ्या लग्नात कुठला red?
Red and
Red and white chura.
माझी नणंद आलेली भरायला.
हम्म. मस्त वाटतंय बघ ग्रीन पण. बट तुला पाहिजे होता ना?
काय?
तू बोलत नाही. हा, तुलाच अं, पाहिजे होता ना असं ग्रीन चुडा अँड ऑल.
पहिल्यांदाच घातलंय तेवढं.
मस्त वाट. जयश्री मावशीचा नंबर.
सांग ना. आता करायची मजा आहे ना. ए, किती?
आता भरून तो चुडा तसाच ठेवायचा.
किती भरले?
गोंधळ गोंधळ गोंधळ. चला नेक्स्ट नंबर.
हो हो.
वाव, मस्त. अरे सिरियसली मस्त वाटतं. गोरी गोरी आणि हात असं मस्त.
पहिल्यांदा घातलेत मी एवढ्या.
मस्त वाटतं.
मला बारीक पाहिजे.
तुझा पहिला.
माझी मम्मी काहीच फक्त बोलते, समजू नका भांडते करून, तिची टोनच तशी आहे.
मामीचा भाऊ. अच्छा. हा. हाँ ना, सबको ऐसा ही लगता है कसा खराब है उसको.
ती चांगलं बोलते पण तिचा आवाज ऐकून कोणालाही वाटेल की ती भांडते, पण ती नीट बोलते.
म्हणून बोलायला पण भीती वाटते मला.
उसके वजह से मैं भी वैसे ही हो गई हूँ.
लोकांना वाटतं सोनल किती चिडली आहे.
चिडत नाही आम्ही. आम्ही नॉर्मल बोललो तर लोकांना वाटतं भांडतोय.
बडे नॉर्मल बोलना था उसका.
आई तू भरून घे ना मग. आता काही नाही, ताईच्या नंतर.
पण इथे कोण नाही आहे ना, मग रुपाली नंतर तू भर ना असं.
और ये इधर से आया आवाज.
सबसे पहिले उधर से आया है.
आवाज.
दीदी, आईकडून तिकडे गेला, तिकडून.
नॉर्मल बोलेगा तो ऐसा लगता है.
झगड़ रहे.
चैन तर बोले हळू बोल हळू.
झाल्या झाल्या.
मम्मा आमच्या पण आहेत, आम्ही पण भरतो कलरिंग. हा, मी घालू काही?
एक पण नको घालू.
का? हे असं नाही बोलायचं, हिरवा चुडा आहे तो, तो सौभाग्य आहे.
मग घाल तुला आवडेल, मला नाही आवडत.
नवऱ्यासाठी घालतात ते.
मग घाल, मला माहिती आहे सिक्रेट. नाही रिव्हील करणार बाबा.
तर गाईज इथे बघू शकता मी हिरवा चुडा वेअर केलाय. तर खूप लोकांना प्रश्न पडेल की मुलगी मुलींनी म्हणजे कुमारिका ए आवाज कमी कर फ्री फायरचा, तर ते भरत नाही, तर आमच्यात पण नाहीच भरत. बट the scene is me रील्ससाठी wear केला आणि आणि मेन गोष्ट म्हणजे त्या काकांकडेच बांगड्या नव्हत्या, मला कलरिंग भरायचं होतं बट त्यांनी कलरिंग आणलंच नव्हतं, त्याच्यामुळेच मी हे वेअर केलं. बट कशी वाटते कॉमेंट करून सांगा. बट आपली रिअल नवरी तर इकडे आहे आणि रिअल नवरीने पण बघू शकता तिचे तर मस्त वाटतायत, गोल्ड वगैरे सगळं वेअर करून एकदम मस्त दिसते ती. तर आजचा होता तेच बांगड्या भरायचा प्रोग्राम आणि आज सगळी फॅमिली आलेली आहे. आणि जसं की म्हटलं माझी फॅमिली खूप भारी आहे, फ्रेंडली आहे. माझे मामा मावशी, तर मामा वगैरे आलेला आहेत, तर मी भेटवते पुन्हा एकदा त्यांना तुम्हाला. भेट आता सगळे जेवायला बसले आहेत ना, जेवण झाल्यावर भेटवते.
केवढूस बाबा.
बघ. अरे इथून एवढा संपतोय हा बघ. आणि केवढूस आहे बघ.
कोमल के हात कोमलचे हात एवढेच आहेत.
अरे मेहंदी काय बसणार डिझाईन, तू मला सांग ना ह्याच्यात. काहीच ना, हात बघ एवढूसा बाबा,
क्रिशा आहे बघ, हे हे दीदी, क्रिशाचा हात एवढूसा,
बघ ना केवढीशीच आहे. हो
तिच्यापेक्षा पण कमी.
एवढूसा.
माझा हात बरोबर.
तुझे हात एकदम मस्त, फर्स्ट क्लास, एकदम मस्तच आहेत तुझ्या हात.
माझं नाव
माझं फक्त हे वाढलं पाहिजे मग
तुझं नाव
माझं नाव मामाने ठेवलंय ना कोमल, म्हणून ते म्हणून ते सगळ्या गोष्टी कोमल प्रमाणे
मग तसंच ते हात आहे.
कोमल झाल्या, नावाप्रमाणेच झाले ते.
झाल्या. कोमल कोमल. माझं कशा वाटतात बांगड्या माझ्या हाताला?
एक डझन आहेत ना या?
हम्म.
एक डझन आहेत.
सांग कशा वाटतात माझ्या हातात बांगड्या?
खूप छान दिसतात, एकदम शोचं वाटत, शोभून दिसतात, एकदम शोभून दिसतात. पण अशा नाही हिरव्या भरणार लग्नामध्ये, अशा हिरव्या भरायच्या
हम्म, या आता त्यांच्याकडे नवरी.
या फक्त अशाच भरायच्या आहेत. या अशा मुलींना भरायला ठीक आहेत अशा, पण खरा हिरवा चुडा असा असतो.
ओके.
हम्म. छान दिसतायत तो, शोभलाय एकदम शोभून दिसतोय. आईच्या बांगड्या ह्या आईने भरल्या, किती मस्त वाटतायत ना. हे बघ, हे बघ,
और आगे पीछे सोना
सोना सोना.
पचास तोला. किती मस्त वाटतात ना हे कलर.
हा कलर छानच दिसतो बघ ना, हा कलर भारी वाटतो.
येणार आहे ना घरी आता आई वगैरे सगळे आमच्या घरी येणार आहेत.
सगळे घरी येणार.
ये मच्छा. अर्णवला पण घेऊन ये मावशी.
कधी येईल अर्णव? सहा वाजता.
स्कूलला गेलाय बिचारा.
स्कूलला गेलाय तो.
आणि क्रिशा पण.
आणि क्रिशा पण कॉलेज.
क्रिशा आली आहे तशी, पण अजून इथे नाही आली. ती आता डायरेक्ट घरीच जाईल ना. आता मावशी
मला नाही डब्बा बिबा दिला कोणी.
काढायला बसली आहे मेहंदी आणि काढते क्रिशा. क्रिशा फायनली आली कॉलेजवरून, नाही ऑफिसवरून.
अरे इथं काळी पिशवी आहे.
कुठे आलेलीस तू? ऑफिसला ना?
आणि तिची पण मेहंदी बघा, तिने काय स्वतःची स्वतः काढली, एवढी सुंदर.
स्वतः स्वतः.
व्यवस्थित गाडी वा.
Wow, just love it.
मागे टावेल.
आमची जरा जाडी जाडी वाटते.
माझी रंगली ना, वाटली ना होती मला रंगली.
येस, हिची तरी भरून काढली, माझी तर अशी फटाफट त्यांनी काढली नुसती, टाइमच नाही.
दोन मिनिटात, दोन मिनिट में मॅगी.
म्हणाली जाऊ दे चल ठीक आहे, नेक्स्ट टाइम काढेन.
आणि लास्ट टाइम एकदा काढले.
आम्ही आता जाऊ ना.
काय कोणता कार्टून मी बघते? काय बोलते मी? कुठला कार्टून बघते?
ती बोलते आवाज काढायचा आहे, तर ती बोल- आ, आता लक्षात आलं मला.
बघ तर मला पण.
हा, माझ्या आलं, सॉरी विसरले. हा, काढायचंय. गाईज, एक सरप्राईज आहे तुम्हाला. रात्री त्या लोक आमच्या घरी येणार आहेत, तेव्हा मी तुम्हाला सरप्राईज दाखवेन. तर आता चला, आता आम्ही घरी आता इथे मेहंदी वगैरे सगळे इकडेच आहे.
इथे मेहंदी काढते.
अजून घरात. अरे, यांनी काल लावला ना माकू, बट काल नाही लावला माकू. मग आज काय आहे?
आज पण लावायचा.
अच्छा, आता पण लावणार आहात तुम्ही? घ्या लावून, आम्ही चाललो.
मग उद्यापासून माको बंद.
उद्या हळद. खूप टाइम नंतर आता आम्ही इकडे पूर्ण जेवण वगैरे रात्रीचं झालेलं आहे आणि इथे बघू शकता डिस्कशन चालू आहे मेकअपचा, परवासाठी, लग्नासाठी.
हा परीचा हार.
वाव, हा?
फक्त हे इथे असं असं
मला डोकं आपण असतं, मी खेळत होतो.
कुठे आपटला?
क्लोज परीच आहे.
तुला कमरे.
अरे हा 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 हिच्याकडे एक टॅलेंट आहे गाईस, बोल.
शिक्षण तू स्वस्त व्हॉइस काढण्याचा.
हे सस्ता नाही, परफेक्ट आहे तिचा. तू काढ.
परत हा इथे कसं करणार ते क्लिप लावायची.
नाही. तिला उषा घरात आहे, आणते आता मी चालली आहे परत घरी. बोल बोल. अं, कोमल दीदी, तू माझी फेवरेट आहे, तर कशी बोलशील?
कोमल दीदी, आप मेरे फेवरेट हो. दोन मिनिटं थांब, मला येऊ दे.
शंभर रुपये, या दीडशे रुपयाच्या.
Wow, so pretty.
आणि माझा सेट तयार केलेला ना.
हे काय आहे?
परीचा लिपलोज आहे.
ओ my God.
O M G.
हे लावते मी.
भाई, फेवरेट आहे लिप ग्लॉस तर आमचं. वाव.
ड्रेसवर.
परीसारखंच आहे थोडंफार माझं पण नेकलेस.
ग्लिटर पण आहे.
चल.
वाव, आपण आधी बाहेर लावायचं ना असं.
दीदी.
हा मा- हा माझा सेट आहे.
हा.
एकच काढते.
ते तुम्ही अ, भुलभुलैया वन पिक्चर बघितलाय? त्याला असं असतं ना, ही मेरी ज्वेलरी, मेरी ज्वेलरी, ती मंजुलिका कशी करते.
चांगला वाटतो सेट हा बघ, हा set.
हा, perfect आहे.
ह्याच्यासाठी मला हा बांगडा हवा होता.
दीदी, आवाज काढते.
पण नाही मिळालं.
नाही, परफेक्ट.
कोमल दीदी, तू माझी फेवरेट आहे.
हे आज घालणार, ह्या काढणार सगळ्या.
Oh my God, perfect.
वेगळे आहेत, चपटे आहेत. आणि मी मला अशा आवडतात.
ए, गपरे.
मी तिकडूनच घेतलेल्या.
Perfect.
Save केल्या बघ. हा बघ.
मस्त.
हा बघ. आता
तर गाईज, आम्ही सगळे आज डिसाईड केलंय की आम्ही सगळे क्लासरूममध्ये, म्हणजे आपल्या शॉपमध्येच अ, झोपणार आहोत एकत्र. फॅमिली मज्जा, म्हणजे कसं एकच आहे ना हे लॉंग टाईप, म्हणजे सगळे एकत्र बसून गप्पा वगैरे मारून एन्जॉय करू. अँड फायनली गाईज, माझी मी बोललेली त्या ब्लॉगमध्ये की माझी मेहंदी रंगणार आहे की नाही, बट ती रंगलेली आहे. आणि I hope I hope नाही, म्हणजे मला माहिती आहे की हळदीपर्यंत, उद्या हळद आहे, तर एकदम काळी होणारच आहे ती. So thank you so much everyone for loving.
तुम्ही Comment करून सांगा कोमल दीदीची मेहंदी चांगली आहे की नाही.
कॅमेरा पुसला नाही का? कॅमेरा पुसला नव्हता.
तेव्हाच म्हटलं मी एवढी ब्लर कशी दिसू शकते.
आणि आता सोनाला मामीची मेहंदी काढणार आहे आणि मी तोपर्यंत हाच व्लॉग एडिट करणार आहे.
एडिट करणार आहे.
आणि इथे मामा झोपला पण इकडे. <laughs> मामा जावडे वगैरे, मामा इथे जागा आहे ना मामा.
जागा आहे.
ओके, ऍक्टिंग करतोय. तर अं, खूप लोकांनी कॉमेंट केलेली असे की तुझा मामा खूप सपो सपोर्टिव्ह आहे. अं, छान छान कॉमेंट्स आलेले. तर उद्या मी प्रॉपर मामा म्हणजे कसं रेडी विडी असेल ना तेव्हा मी भेटवते आणि गप्पा मारूया जरा आपल्या व्ह्युअर्स सोबत.
तुला बांगड्या काढू?
अं, आणि आता चला इथेच आपण ब्लॉग एंड करूया.
गरज नाही ना?
लाईक करा, शेअर करा, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.
आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.